मंडळी चाय खाऊ घेवा. आता आजीवर जरा दहा पंधरा मिनटं गप्पा मारली. आजी जरा कोवळ्या उन्हात इल्ली आणि पप्पा गेलेत पाणी सोडायला. ॲक्च्युली पाणी सोडणाऱ्याने जॉब सोडला आणि तो गेला गोव्याला कामाला. आणि हे फणसाचे आमच्या कुबऱ्यो बरोबर लय धरता येऊ फणस अजून पण. बघा किती आहेत. सो आता एवढी चहा पिऊया आणि रेडी व्हायला फोंड्यात जाऊया. नका मी सगळी वाढली. नमस्कार, मी अनिकेत रासून Goshta Kokanatli चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक आणि सकाळ सकाळ स्वागत आहे. सकाळच्या विधी उरकल्या आहेत आणि आता फक्त माझी आंघोळ पांघोळ बाकी आहे, ते मी फोंड्यातल्या घरी जाऊन करेन. माझ्या आईने माझ्यासाठी माझ्या हट्टावर काल ही जीन्स धुतली. मी सगळे कपडे एकत्र मशीनीला लावतो आणि तितकं असं काही खास जमत नाही, पण ठीक आहे, मी करतोय प्रयत्न. मी असं नाही म्हणणार माका काहीच येत नाही आता. आईला म्हटलं आई माझ्यासाठी एक जीन्स धुशील का? ॲक्च्युली मी तिला त्रास देत नाही आता, ते पाय वगैरे दुखत असतात. सो कधी झालं जसं तर मी इथल्या अंथरुणं पण तिकडे नेऊन मशीन टाकून धुवायचा प्रयत्न करतो, जेणेकरून त्यांना हेल्प होईल. आणि दोघेही खूप काम करतात, खूप दमतात. ॲक्च्युली यावेळेस तेवढी कामं त्यांना नाही करायला पाहिजे, पण तरी पण ते बेधडक बिनधास्त करत असतात. चार्जिंग पॉईंटच वेगळे आहेत त्यांचे. असो, असेच चार्जिंग पॉईंट त्यांच्या आयुष्यभर राहू दे आणि माझंही आयुष्य त्यांना लाभू दे. सो आता मी निघालो आहे पुन्हा एकदा वरचीवाडीत. आपला मितेश मित्र आपल्याला जॉईन करतोय मगाशी जसं सांगितलं, आणि आपण चाललोय खवणे बीचला Kayaking करायला. सो Kayaking किती जणांना माहिती आहे माहीत नाही, पण बऱ्याच जणांना माहीत असेल, मला लेट माहीत पडलेलं. सो खवणे बीचला मालवणला कधी गेलात तर Kayaking कोणाकडे करायचं, कसं करतात, त्याची काय किंमत आहे, सोबतच तुम्हाला अजून काय काय बघायला मिळेल जाताना, ह्या सगळ्या गोष्टीचा हा व्हिडिओ आहे. होप सो हा तुमच्यासाठी इन्फॉर्मेटिव्ह असेल, कारण आता दहावी आणि बारावीची बोर्डाची परीक्षा झालेली आहे, सुट्टी पडतली आहे सगळ्यांका. सो सगळे मालवणाक येतले फिराक, पण त्यांका वेगळा काहीतरी अनुभव आहे ना. स्कुबा डाईव्ह, वॉटर स्पोर्ट हे तर सगळेच करतात, Kayaking हा पण चांगला अनुभव आहे. सो त्यांचं कसं काय आहे ते सगळं एकंदरीत बघणार आहोत. पण सगळ्यात आधी मला फोंड्यात जायला लागेल. आज सोबत कोकण सन्मान अवॉर्ड आहे, सो त्यासाठी आणखी एक ड्रेस कॅरी करायचा आहे. आम्ही लहान असताना जेव्हा यायचो तेव्हा इथूनच पहिला जुना रस्ता होता आणि ही बस फक्त एवढ्याच भागातून युटर्न मारून पाठी जायची. आणि तेव्हा आमच्या गावातली सगळी माणसं, एक जांभळीचा माळा म्हणून हा पाठी स्पॉट आहे, स्पॉट म्हणजे स्टॉप आहे, तिथे येऊन थांबायची बस यायच्या टायमाला. सकाळी साडेसात, दुपारी साडेबारा आणि संध्याकाळी साडेचार असं तीनच दिवस बस असायची. सो आता इथून ही बस थेट वरचीवाडी थांबेल आणि आमच्या जांभळीच्या माळावर कोण चुकला काय एका चालत जाण्याशिवाय पर्याय नाही थड्यापर्यंत. थडा म्हणजे जिथे मेन रोड लागत नाही तिथपर्यंत चालत जायचं तीन साडेतीन किलोमीटर, आणि तिथून मग ते फोंड्याला जाणारी रिक्षा वगैरे काहीतरी मिळायची. कारण अरे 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 देवा, आता गाय मेली असती.
अशी काय ही गाडी बाजूक राहू ना, पत्याची गाई. आता हिचा पुढचा स्टॉप आहे वरची वाडी. आणि तेव्हा तिकीट पण किती, पाच रुपये, आणि आमची पोरांची अडीच रुपये. अडीच रुपयात फोंडा. नंतर नंतर ती सात झाली, मग बारा झाली. लास्ट प्रवास मी काहीतरी चौदा रुपये असताना केलेला आठवतोय. आता किती आहे क- कल्पना नाही, खूप टाइम झाला फोंडा मोहोळ प्रवास करून. हा हा आला वरचीवाडी स्पॉट आणि ही बसमध्ये चढणारी माणसं. Good morning. किती वाजता उठली तू? रात्री आपण काय करत होतो?
हाऊसी खेळत होतो.
हा, खेळत होतो. हा हा, जा जा जा. Okay bye, take care, don't miss me. तू काय जात?
काय नाही.
हा, होय, तो ड्रेस कंचो शाळेचो असो नवीन इलो
काय नाही. हम्म. होय. होय.
नाग्या काय नाग्या हे नाग्या काय मेल्या, किती वाजले? बारा.
Good morning.
कसली गुड मॉर्निंग? उठ ए उठ.
ते चहा घेतो रे.
नाही मी काय ती खाणार, भूक लागली मला. ए उठ यो रे असे. Good morning.
Good morning.
खायला काय?
नाश्ता.
कोणची ढोरा काकानो? ही कोणची ढोरा? हा गाय आहेत दोन वा. चला अनिल कपूर, लक्ष असू द्या. आबा.
तू पण मुंबईत चाललं?
हा नाही नाही, मी जरा मालवणला चाललोय, काम आहे.
मुंबईत चाललं?
हा येतो. काय? होय होय, वल्लो वल्लव रे नाको, वल्लो वल्लो. गुड मॉर्निंग काका. तर आता फोंड्यातल्या घरी आलोय. हाय मित्या, जो माझ्यासाठी लवकर उठलाय, आराम करायला आलेला असताना सुद्धा. सो आता फ्रेश होतो आणि जे इस्त्री करायचे कपडे ते गाडीत घेतो आणि मग वाटेतच काहीतरी चेंज करतले. हाच प्लॅन होता. ओके मंडळी, आता आम्ही पोंड्यात पोहोचलोय. मी त्या गाडी चालवतोय आणि सीट बेल्ट वगैरे आधीच लावलंय ना. सो सी एन जी भरूया आणि मग कणकवली जाऊन काहीतरी नाश्ता करू आणि त्यानंतर मग आपला प्रवास सुरू करू खवणे बीचसाठी. मॅप टाकायला लागेल आता, रस्ता इतका आठवत नाही, पण ठीक आहे. सत्तर ऐंशी नव्वद शंभर किलोमीटर असेल. मसाल्याची मेसेज.
सो इतका सगळा लोड आहे मसाल्यासाठी आणि तुमचं हे प्रेम आहे. मला माहिती आहे आता हे मेसेज बघायचं आहेत, पण आत्ता नको, जरा थांबतो, आजची कामं करतो आणि मग सगळ्यांना रिप्लाय करतो. आता मिरच्या जात आहेत, मसाला बनायला तयार होतोय. सो असेच थांबून राहा, मी तुमका स्वतःहून मेसेज करतले. Thank you so much या प्रेमासाठी. दादाचं हल्लीच लग्न झालंय नवीन नवीन आणि दादा फुल बॅग लावून रोज पैसे मोजत. विनय काय बरा, नवीन आयुष्याच्या खूप खूप शुभेच्छा. नांदा सौख्य बरे. आणि आता लवकर बघा काय तर पटापट. <laughs>
आणि असं आमचा आता नंबर लागलेलो असा.
हा तर आता आम्ही पोचलोय कणकवलीला आणि आलोय हॉटेल मंजुनाथमध्ये. सकाळची नाश्त्याला खूप गर्दी असते इथे. चला जागा रिकामी झालेली आहे, बसून घेवा मंडळी. आणि ते नाश्ता खूप छान. आम्ही मसाला डोसा मागवलाय टाइमपास म्हणून, सिंगल बटाटा वडा मागवलेला. बरं आहे, छान असते न्याहारी, चांगला आहे ना. तर छान न्याहारी झाली आहे आणि आता वेळ आहे खवणेला जायची. मी त्या मॅप बघतोय, सरळ एक रस्ता जातो कसालवरून राईटला मालवण गाठतो आपण. असं काय झालं यो रिसेंटर कर आहे का? हा तेच, जरा झूम आउट कर. ओके, हा जास्त तो वेंगुर्ल्याच्या जवळ आहे, मालवण या साईडला पडतो, त्यामुळे एकच रस्ता आहे, कसाल ओरस पावशी आणि ते करून राईटला कुडाळनंतर राईट मारायचं थोडासा खवणेसाठी. सो आता पोचूया खवणेला आणि बाकी सगळ्या तकडेच गेल्यावर. ओके, तर आपण आता कुडाळजवळ पोचलोय आणि हा कुडाळचा ब्रिज आहे. हा उतरल्यानंतर कुडाळ बाजारपेठ लागते, म्हणजे राईटला कुडाळला जायला रस्ता आहे आणि सरळ नऊ किलोमीटर इथून झाराप सावंतवाडी. सो झारापला सी एन जी मिळेल तुम्हाला नऊ किलोमीटरवर, जर तुम्ही सी एन जी वाली गाडी घेऊन येणार तर. आणि आता इथून राईटने अजून पण किती किलोमीटर म्हणाला असते मगाशी, बावीस ना? हम्म, हम्म, हम्म. किती किलोमीटर आहे?
फोर्टीन वीस किलो.
सो राईट मारूया आणि पुढचा रस्ता गाठूया. म्हणजे तर राईट मारून आपण आतल्या बाजूला आलोय कुडाळ साईडला आणि आता इथून सरळ एक रस्ता जातो तो मालवणला जातो आणि लेफ्ट मारलात की वेंगुर्ल्याला जातो. सो आपल्याला लेफ्ट मारायचा आहे, म्हणजे मालवण आणि वेंगुर्ल्याच्या मधोमध हा बीच आहे, खवणे बीच, आणि ती खाडी पण तिथेच आहे.
ओके मंडळी, आता आपल्याला हा राईट मारायचा आहे. तुम्ही मॅप टाकलात की तुम्हाला संपूर्ण डिटेल मॅपवर दिसून जाईल खवणे बीचची. म्हणजे ब्लॉगमधनं समजण्याची गरज आहे असं काही खास नाही आहे. आणि नेटवर्क फुल आहे अजून तरी रस्त्याला, त्यामुळे अजून तरी काही अडक झाला नाही. आणि तुम्हाला कधी यायचं असेल तर लाईव्ह लोकेशन मी डि म्हणजे तिकडचं करंट लोकेशन मी डिस्क्रिप्शनमध्ये टाकतोय, सो तुम्ही डिस्क्रिप्शनमधनं लोकेशन घेऊ शकता. मी त्या कंटाळला का रे?
नाही रे भाऊ.
ओके, सो आम्ही आत्ता पावणे बारा वाजलेत, पोचतोच आहे. तरी बरं आहे, वेळेत आहे सगळं आवरलेला. संध्याकाळी प्रगतदा भेटतो बोलले, कुठे भेटतो माहीत नाही, कॉल करायला पाहिजे त्याला. ओके मंडळी, आम्ही आता पोचलोय खवणे बीच जवळ आणि त्या भावाशी आता फोन करू. खूप टाइम झाला खवणेला येऊन. लास्ट टाइम हर्षा वगैरे आम्ही आलेलो तेव्हा तिचं लग्न झालं नव्हतं, तिचा कॅमेरामन फ्रेंड वगैरे आम्ही सगळे असे होतो. आणि माझ्या माहितीनुसार मी त्या आतमध्ये खाली गाडी टाकलेली आणि तीच गाडी मी रिव्हर्सला वर चढवलेली, कारण मला नंतर माहीत पडलं पुढे टर्नच नाही. उद्या एवढी गाडी मी आत टाकून एवढी गाडी मी रिव्हर्स चढवलेली. हां ओके मंडळी, तर किरणच्या कायाचं नाव आहे Shambha kayaks and boating, Khavane beach. इथे boat safari, sunset kayaking, sunrise kayaking, fish spa असं बरंच काय काय होतं. हा त्याचा कॉन्टॅक्ट नंबर आहे जो मी डिस्क्रिप्शनमध्ये पण दिला आहे. आणि ही त्याची इन्स्टा I D आहे Kiran dot Sarang dot nine two one two three. So तुम्ही त्याला कधी आलात खवणेला आणि तुम्हाला कायाक्स करायचं असेल त्याला कॉन्टॅक्ट करू शकता. हाय किरण, कसा आहेस?
बरोबर, म्हणजे आताच गेलेले फिराक.
काय गेलं तू? फिरॉक गेलं.
हो.
ओके, सो काय माहिती सांगशील कायाबद्दल तुमच्या?
काय म्हणजे काय सांग, झालं आता मग एक महिना झाला.
क कधीपासून चालू केलं आहे? एक एक महिना झाला. ओके, याच्या आधी काय करायचंस तू?
याच्यात मासेमारी करायला.
मासेमारी करायचं. ओके, मग आता हे तू एकटा सांभाळतो की अजून कोण असतं तुझ्या?
एकटाच आहो, एकटाच आहो.
एकटाच सांभाळतो. मग समज उद्या जास्त कस्टमर आलं तर कसं करणार?
तर काय माझा भाऊ आहे ना.
भाऊ आहे ना. मग हे सेफ्टी जॅकेट आहे, ते कंपल्सरी असतं.
हो, सेफ्टी जॅकेट हे आम्ही कंपल्सरी देतोच तुम्हाला.
ओके, आणि किती किती मिनिटाची असते ही?
त्यासोबत आम्ही मिनिटं एक तास देतो, प्लस तुम्हाला जास्तच होतात, म्हणजे दीड तास तर होतोच.
एक तास, दीड तास, दीड तास तर जातोच.
जातोच जातोच. आणि त्याच्याच
ते कुठ कुठल्या कुठल्या भागात फिरतो आपण अशा वेळी?
मँग्रोव्ह कांदळवन सफारी पूर्ण कांदळवन.
पूर्ण कांदळवन सफारी. चालेल, मग आपण जाऊया, आता सुरुवात करूया.
हो हो.
मंडळी, सेफ्टी जॅकेट घातले. तुम्ही कोणतंही वॉटर स्पोर्ट करायला जाल तर कंपल्सरी सेफ्टी जॅकेट मागून घ्या. जर त्यांनी दिला नाही, ते विसरले असतील तर ही तुमची पण जबाबदारी आहे की सेफ्टी जॅकेट घातल्याशिवाय कोणीही पाण्यात उतरू नका, कारण सगळ्यात महत्त्वाचं जीव हा. जान आहे तो जहान आहे, सरसलामत तो पगडी पचास.
हो हो बरोबर.
ओके मंडळी, तर आपली राईड सुरू झाली आहे. आपण तिथून इथपर्यंत झालोय आणि पाण्यात आल्यामुळे थोडासा थंडावा वाटतोय. बाहेर खूप गरम वाटत होतं, पण पाण्यात आल्यावर तितकं असं काही जाणवत नाही. आणि हा नवीन पहिल्यांदा करतोय, त्यामुळे छान एक्सपिरियन्स घेणार आहे मी. आणि समोर संपूर्ण नारळाची अशी झाडच झाड आहेत आणि त्यांच्यामध्ये चाललोय आपण. आणि तिकडे पुढे जवळजवळ पंधरा दहा पंधरा कायाक्स तर दिसतातच आहेत, जे अजून चालूच आहेत त्यांचं. सो खूप मोठ्या प्रमाणात इथे कायाक्स होतं. अजून आता काय काय बघायला मिळतंय ते पण तुम्हाला नक्की दाखवेन आणि एक शेवटला सांगेन की कसा होता एक्सपिरियन्स. चलो, तर आपण आता अर्ध्यापेक्षा कमी जंगलात आलोय आणि साईडने संपूर्ण हे वन दिसतं. हे ह्याचंच नाव का कांदळवन ना?
कांदळवन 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 सफारी.
कांदळवन सफारी म्हणून प्रसिद्ध आहे. आणि सगळ्यात छान वातावरण किती वाजता असतं ते?
शान चार.
संध्याकाळी चार.
हो,
ओके, सो थोडं ऊन मावळ.
किंवा आठ ते दहा, म्हणजे सकाळी सहा ते दहा पर्यंत.
सकाळी आठ ते दहा आणि संध्याकाळी हा सात ते दहा आणि मग संध्याकाळी चार ते सहा. असं छान वातावरण तुम्हाला हवं असेल तर ह्या टायमात यायचं. बाकी असं दिवसा पण येऊ शकता, छानच वाटतंय. फक्त काय कॅप कॅरी करायला लागेल आणि बिंदास जातात ना नवीन नवीन पोरं पण. सेफ्टी जॅकेट असतं त्यामुळे एवढं काय हे नाही. हे इथे आतमध्ये कुठे घुसले?
हो हो ते तेच मेन पॉईंटच आहे.
हा ओके, सो आपण
हो, केव केव मँग्रोव्ह केव म्हणजे कांदळवन गुहा म्हणजे.
ओ भाई साहब, हे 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 काहीतरी भारी असणार आहे. ओके, <laughs> भीती वाटते. <laughs> ओ शेट, अरे बाप रे, ओ भाई साहब, what a judgement. <laughs> मित्या कुठे आहे? मित्या? अच्छा,
परत जाऊ आपण.
हा.
ओके मंडळी, तर हे आहे बर्ड पॉइंट, राईट? कुठलं?
दाखवतो तुम्हाला फक्त आता
हे संपूर्ण कांदळवनच आहे. आपण कांदळवनाच फिरतोय अजून. आणि आता तो दादा आपल्याला Kiran बर्ड पॉइंट दाखवायला घेऊन चाललाय.
नशिबामध्ये तेच बर्ड्स पॉईंटसाठी राऊंड झालेला आहे ते.
हे मध्येच काय आहे? अच्छा, हा ना,
इथे बर्ड्स बसतात म्हणून सांग.
Okay okay. So
आपलं जर नशीब असेल तर भेटतील.
सो इथे तुम्हाला पाण्याच्या मधोमध आयलँड सारखं हे जे गवत दिसतंय ना, याला बर्ड पॉइंट म्हणतात. इथे पक्षी येऊन बसतात. सो तुम्ही जर लकी असाल तर तुम्हाला ते बसलेले पक्षी बघायला मिळतील. मी पक्ष्यांच्या जेवणाच्या टायमाला आलोय, त्यामुळे मला काय बघायला नाही मिळालं. तर आपण आता या बर्ड पॉइंटला संपूर्ण राऊंड मारतोय आणि तिसरा आपला पॉइंट असणार आहे फिश पा ना.
हो हो
तर त्यांचा तिसरा आमचा पॉइंट आहे फिश पा. आणि मी त्या पण तिथे मस्त सुट्टी एन्जॉय करतोय, मजा घेतोय. मी त्याला पण आपण शेवटला विचारूया की त्याचा एक्सपिरियन्स कसा आहे, कारण तो आता चाकरपणी आहे, त्यामुळे त्याचा एक्सपिरियन्स जास्त महत्त्वाचा वाटेल माझ्यासाठी. आणि खूप मस्त वाटतंय यार, खूप भारी वाटतंय. अजिबात काही भीती वगैरे वाटत नाही, माहितीतली माणसं सोबत आहेत तर. आणि मी पण मध्ये मध्ये मारतोय काय शूट करताना फक्त मी ठेवतोय ना, तुम्ही म्हणाल मी त्याका कामाक लावले की काय एकट्याक, पण त्याका प्रॅक्टिस आहे रोजची. तो ज्या स्पीडने चालवतो त्या स्पीडने असं वाटत नाही की त्याला दुसऱ्या कोणाची गरज लागेल. कमीत कमी बाईकचा वीसचा तीसचा स्पीड आहे. तर आम्ही आता त्या फिश पा स्पॉटला चाललेलो आणि आजूबाजूने फक्त जंगल दिसतंय. या साईडला नारळाची झाड आहेत, या साईडला कांदळवन आहे, मध्ये पाणी आहे, पाण्यात आम्ही आहोत आणि फुल सावली. आहा, काय सांगू तुम्हाला. त्याला मी आताच म्हटलं की मी परत येणार आहे बाई तुझ्याकडे श्वेताला घेऊन, आणि तिला पण हा एक्सपिरियन्स करवणार आणि दादा वहिनीला पण घेऊन येईन. आई बाप्पांना आणलं तरी चाललं असतं, पण त्यांना ह्या सगळ्या इतका इंटरेस्ट नसतो कधी फिरण्यात वगैरे. ते आपलं घर के घर आणि काम के काम. ओके, भारी आहे, एक नंबर, लय मजा येते. सकाळी तर अजून भारी वाटत असेल शंभर टक्के,
हो हो आणि कसे कस्टमर असलेले तर आणि वाटतं भारी वाटतं.
है ना? सगळा ग्रुप असेल ना ग्रुप, तर एक नंबर मजा येईल इथे.
हां हो.
सो तुम्ही कुठून प्लॅन करत असाल मालवण खवणे वगैरे फिरायचा तर शंभर टक्के ग्रुप नाही या. आणि Kiran तुमची सगळी स व्यवस्था करेल, फक्त ह्याचीच नाही तर जेवणा बिवणापासून सगळी सोय केली जाईल तुमची. आणि राहण्याची पण इथे व्यवस्था होते. संध्याकाळी स समुद्रकिनारा पण छान एक्सपिरियन्स करायला मिळेल.
तरी असं मोजायचं झालं तर किती किलोमीटर असेल?
होणार एक किलोमीटर
एक दीड किलोमीटर होईल ना आरामात?
जाऊन यायचं, एक किलोमीटर, एक दीड दोन होणार.
बापरे, जास्त होईल रे. तुला ते कमी वाटतं कारण तुला रोजची सवय आहे.
हां हां हां.
ओ भाई साहाब, what a नजारा. सकाळी ते धुकाच असेल. हा काय लास्ट स्टॉप का इकडचा? फिश पा. Okay okay. So भगवान देता है तो छप्पर फाडके देता है, याचं आणखी एक जिवंत उदाहरण. मुळात फणस लागले आहेत ते शा बुंद्यापर्यंत. केवढे आहेत बघा फणस. ह्यो बरको असतो तो, कापू दिसत नाही होतो. आणि आता आम्ही लास्ट स्टॉपवर येऊन थांबलोय, जिथे गोड्या पाण्यातले मासे असतात, नदीतले मासे, ते भरपूर प्रमाणात येते ह्या इथे. म्हणून त्यांनी ह्या स्पॉटला नाव दिलं आहे फिश पा. म्हणजे तुम्ही इथे पाय घालून बसल्यानंतर हे बघा, हे समोर मासे दिसतात तुम्हाला मोठे मोठे. हे मासे तुमच्या पायाची जेवढी डेड स्किन असते तेवढी सगळी तुमच्या ह्या पॅकेजमध्येच तुम्हाला खाऊन देणार. तुम्हाला वेगळे काही पैसे पे नाही करायचे. टॅलेंट असते असं शोध लावणं तुमच्यासारख्यांनी. आणि हो खैरवलो चाकरमानी खया चाकरमानी फुल फील घेत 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 येतोय. कसं वाटतंय मी त्या? हा ना, मग आता जाताना मला डबल देऊन जायचे तू बघ. आणि तू येत नव्हतास, काय मिस केलं असतंस बघ तू. काय सांगशील नाग्याला बायग्याला, काय सांगशील ते नाही आले त्यांना? है ना, त्यांनी काय मिस केलंय त्यांना माहित नाही ना. ओके मंडळी, तर फिश पाला सुरुवात झाली आणि सगळे कर्मचारी भावाचे कामाक लागलेले आहेत जोरात. आणि भाई काय काय डेडिकेशन आहे यार कामाचं, डेंजर डेंजर. फक्त पाय ठेवायची खोटी, धावतच येतात जसं काही मी पाय मध बीत लावून येलोय. बरोबर. ओके, सो शेतकऱ्याच्या पायात हे अशीच असणार, त्यात काय वाद नाही. मग तुमचा तरी पोट भरण दे.
तर मंडळी फिशपा करून झाले, पाय एकदम गोरे गोरे झालेत, चेहऱ्यापेक्षा पाय जास्त चमकायला लागलेत. सो आता मी ते आणि मी चाललोय रिटर्न. आता परतीचा प्रवास, त्याच्या आधी काय पोटोबा भावा जेवणाची काय व्यवस्था आहे की?
हो आहे.
जेवणाची व्यवस्था केली आहे भावाने. Thank you यार, मजा आली खरंच. वेळ अजून जास्त असताना अजून थोडा वेळ थांबलो असतो तुझ्याबरोबर. आता तुमच्याकडे दोन वल्वे आहेत, आमच्याकडे एकच आहे. बघूया पहिला कोण पोचतो.
पाच मिनिटं वेळ.
ओके, सो भाऊ बोलला मित्र आराम कर, मी म्हटलं ठीक आहे. दुसरा वलवा होता तो मित्याला दिला, म्हटलं थोडं तू काम कर. आणि आता हे दोनवले पेट काढतले आहेत. मी जरा निसर्गाचा आणि स्पीडचा आनंद घेतोय, खूप भारी वाटतंय. तुम्हाला पण असा एक्सपिरियन्स घ्यायचा असेल तर Kiran ला कॉन्टॅक्ट करायला लागेल. डिस्क्रिप्शन नंबर आहे, सुरुवातीला त्याचा इन्स्टा I D वगैरे दाखवलेला आहे. आणि ह्या सानिध्यात जर तुम्हाला असं राऊंड फोटो काढायचा असेल तर त्यासाठी तुम्हाला इथे यावं लागेल. मी खूप काढलेत जे की मी इन्स्टावर टाकणार आहे. मध्ये घेऊन आलाय आणि आता आपण हे पंख्यापुढे काहीतरी जोक बसूया. ही जागा बरी दिसता. कसा होता अनुभव?
खूप चांगला आहे.
मजा आली? नेक्स्ट टाइम परत यायची इच्छा आहे?
मग येणार ना.
मी ते म्हणतोय की माझ्या प्रमोशनची पार्टी आपण खवणे बीचवरच करू, त्याला इतकं आवडलं तिथे. आणि खरंच आतले स्पॉट खूप भारी होते ना, स्पेशली माशांचं लय मजा आली.
लय भारी. माशांचे.
सो आता तरी आमची व्यवस्था जेवायची इथे केली आहे. आता इथे आम्ही जेवणार आणि मग आम्ही देवगडला जायला निघणार. ओके मंडळी, भरपूर मजा केल्यानंतर जर असं जेवण पुढे देणार असेल तर आ हा तर काय काय बोलायचं, काय मेनू काय आजचा आपला सांगशील जरा? मी सांगू? ओके, कांदा आणि जवळा आहे हा, ही कोशिंबीर आहे, सोलकढी आहे, हे शिंपले आहेत, ती तिसरी म्हणतो आम्ही एका काला ना म्हणजे सार माशाचं, आणि ही आपली सुरमई. सो आम्ही आता जेवतोय, तुम्ही पण जेव किंवा पोटभर जेव, मित्राला आजा नको आणि मागू पण नको. चालू केलं हां. तर मित्याबाई आमचा टेस्ट सांगायला लाजतोय. सगळ्यात आधी मी मान जवळला दिलाय आणि तो मास तो जवळ आमच्या जास्त जवळचा.
एक नंबर आंबट आहे, सेम मला लागतं तसं. आणि ही सुरमई, हा ही पण आंबट आहे. तिसरे त्याचा बॉट घालायचा, त्याचा मांस असतं. एक नंबर परफेक्ट. नादखुळा. जर तुम्हाला असं भारी जेवायचं असेल ना, एकदा नक्की माऊली हॉटेलला सुद्धा कॉन्टॅक्ट करा. माऊली हॉटेलचा कॉन्टॅक्ट तुम्हाला किरणकडनं मिळून जाईल. जेवूया. तर मंडळी आम्ही आता छान जेवलोय, माझा पोट झाला गच. मी त्याला म्हटलं मी तर मी तासभर तरी मी गाडी चालवू शकत नाही, तू गाडी बरोबर काही कर पण मी गाडी चालवणार नाही. तो मग त्याने आता त्याला म्हटलं मी हळूहळू गाडी चालव. आम्हाला इथून हार्डली ऐंशी नव्वद किलोमीटर कापायचे देवगडसाठी. आतल्या आतल्या रस्त्याने जाणार आहोत, मॅप लावणार आहोत. आणि मी थोडंसं ए सी लावून प्रयत्न करणार, माझा डोळा लागतो का. अरे यार इतक्या दिवसांनी इतकं छान असं टाइम स्पेंड झालाय ना. आज बा-, अजून बाकीचे असते ना, बाय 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 माहोल बन जाता. एक नंबर. Kiran त्याच्या परिवाराला सांभाळण्यासाठी इतकी मेहनत करतोय ना की बाबा एवढं सगळं ते म्हणजे स्वतः पण जातात, आ-, आपल्याला तर नेतातच पण आपल्यावर स्वतः येतात, गाईड असतो, त्यांची एक स्वतःची मोठी बोट आहे. तर तुम्हाला Kayaking करायचं नसेल तर ते त्यांच्या बोटीतनं फिरवतात. तो स्वतः चांगला मासेमार आहे आणि त्याची आई चांग-, छान कुक आहे असं तोच सांगत होता. पण त्याच्या आईच्या हातचं आज खाता नाही आलं, पण ज्या हॉटेलमध्ये खाल्लं त्या हॉटेलचं जेवण पण खूप छान होतं. सो नेक्स्ट टाइम मी कधी येईन तर त्या हॉटेलचं पण काय म्हणतात व्हिडिओ छान बनवणार आहे त्या काकींसोबत गप्पा वगैरे मारून. बघूया आता तो योग कधी येतोय. बाकी तुम्हाला किरणकडे यायचं असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये आणि स्क्रीनवर दोन्ही ठिकाणी नंबर नंबर दिसतोय. इंस्टाग्रामची I D मगाशीच मी त्याच्या बॅनरवर दाखवलेली आहे. नक्की अशा होतकरू मुलांना, अशा मेहनती मुलांना सपोर्ट करा जसं मला करताय. आणि जेव्हा कधी ह्या पट्ट्यात याल तेव्हा आठवणीने किरणला फोन करा, प्लॅन करा आणि छान अशी राईड करा. आणि मासे पायाला चावण्याचा अनुभव कसा होता? एक नंबर होता.
एक नंबर, एक नंबर, लय भारी.
जेवण कसं होतं? सुट्टी कशी होती आजची? ओके, सो तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर कमेंट करून नक्की सांगा कसा होता. चॅनल नाही असेल तर काय कलरचं बटन आहे ते दाबून चॅनल सबस्क्राईब करा, लिंक शेअर करायला विसरू नका. बाकी भेटू उद्याच्या भागात, तो पण टाटा बाय, टेक केअर, काळजी घ्या, स्वयं राहा आणि किरणला नक्की फोन लावा.